भातकुली तालुक्याअंतर्गत हरतोटी ग्रामपंचायतीमधील नवथळ खुर्द येथील पिण्याच्या पाण्याची गैरसोय व जलजीवन योजनेच्या पाण्याच्या टाकी अभावी संतप्त ग्रामस्थांनी नितीन कदम यांच्या नेतृत्वात उपअभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने संतप्त ग्रामस्थांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तात्काळ जलजीवन योजनेच्या टाकीचे संमती परिपत्रक काढून हिरवा कंदील दिला. दरम्यान ग्रामस्थांनी नितीन कदम यांचे आभार मानले. भातकुली ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय थांबता थांबत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाढत्या तापमानामुळे परिस्थिती आणखीनच बिकट होते. अशातच हरतोटी ग्रामपंचायतीच्या नवथळ खुर्द येथील ग्रामस्थांना जलजीवन मिशन अद्यापही लाभ मिळाला नसून पाण्याच्या टाकी अभावी पिण्याच्या पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागते. गेल्या आठवड्यात नितीन कदम यांनी आसरा गावानजीकच्या बंधाऱ्याचा यशस्वी पाठपुरावा करत कामाची पाहणी केली. ग्रामीण भागातील पांदन रस्ते असो वा शेतकऱ्यांचे विविध समस्या नितीन कदम हे नेहमीच अग्रेसर राहतात. अशातच नवथळ येथील ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची टाकीची मागणी संदर्भात नितीन कदम यांनी दखल घेत समस्त नागरिकांसोबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यालय गाठले. जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे बांधकाम करून पाण्याच्या व्यवस्थेकरिता शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता व अन्य अधिकाऱ्यांनी नितीन कदम यांच्या कार्यतत्परतेला बघता पंचवीस हजार लिटर पाण्याच्या उंच टाकीच्या बांधकामाकरिता जलद गतीने कामाचे संमतीपत्रक जाहीर करत हिरवा कंदील दिला. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, गोवर्धन गुडधे, सुरेश धडगे, संदीप धडगे, एकनाथ धडगे, गजानन धडगे, विनोद भगत, दिलीप ढोके, सुनील धडगे, भारती घोंगडे, अनंत धडगे, वृषाली धडगे, मीनल धडगे, आरती धडगे, प्रमिला धडगे यासह इतर नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Bhatkuli.